आणि म्हणजे आता मला कमी जात होतं पहा, कठीण दाढी करा मला जराशी, आहे का नाही? जरा गेलेच केस वाढले डोसक्याचे. तर असं झालं पहा, जायचं तर होतं पण आपल्या गाडीमध्ये पेट्रोल गेलं पहा संपून, त्याच्या गेलो नाही. म्हणजे कसं आहे, कमीत कमी 1 लिटर तरी पेट्रोल पाहिजे आपल्या गाडीला, हो का नाही? काहीच नाही पेट्रोल गाडीमध्ये, आहे का नाही? त्याच्यामुळे मी कॅन्सल केलं. बहुतेक आता पाहू आता, आहे का नाही, पाहू तरी समजा. आणि पेट्रोल टाका मला गावामध्ये तर दुकान सगळे बंद येतं, त्याच्यानं काय पेट्रोल गिट्रोल काय भेटत नाही कुठंच, काय नाही, का नाही? त्याच्यामुळे आता मी चाललो बा शेताला, पाहू काय ते करू शेतामध्ये, आहे का नाही? आणि पुन्हा कसं आहे, आता व्हिडिओची सुरुवात जरा उशिरा व्हायली, 2 वाजता, आहे का नाही? त्याच्यानं कसं आहे, आता आपले व्हिडिओ बनवून लगेच अपलोड करायचं आहे, त्याच्यानं चला मग पटकन जाऊ शेताला. तर मंडळी आता इकडे पहा मी शेतात आलो आणि आता आपलं माळवा पाहिलं पहा मी. कलांगडं मस्त आता मोठमोठे पहा, एवढ्या एवढ्या झाले समजा का नाही. काही दिवसात समजा होतं सगळे मोठे, काल दाखवले तुम्हाला. पण एवढे की समजा आता वानराच्या तावडीतून जर समजा राहिले तर समजा चांगले बरं, खरं मस्त झाले कलांगडे. तर काय होतं कोण वाटत का नाही, राहतात का नाही राहतात वानर तावडीत बहुतेक, का नाही. तरी समजा 4-5 येतं बघा कलांगडं, मस्तच मोठमोठाले. तर मंडळी काल पाऊस पडत होता जरासा, ठीक आहे, टेकोळे निघले का नाही निघले कोणा इथं आपण काय करू, जाऊन पाहू खाली, का नाही त्या टेकोळे जागेवर. चला मग पटकन जाऊ आपण, का नाही. आणि कसं आहे जरा जायचं म्हणलं ना जरा सावधान जावं लागतं बरं. कसं आहे सरपाट फिरपाट राहते त्या जागी, म्हणजे कसं गवतले वाढीला पाय. आणि ज्या जागी समजा टेकोळे निघतात ना त्या जागी सरपले राहतात बरं, खरं म्हणलं तर. चला जाऊ पटकन लगे. तर मंडळी पाय तशी या इकडं टेकोळे राहतात पहा या जागेवर, पण इकडे टेकोळे काय दिसेना पाहता सध्या. काय करतो पुढं पाहता कुठंतरी, का नाही. इकडे एक जागा आहे पण अजून, हे जे झाड दिसते का लिंब, या लिंबाच्या खाली एक जागा आहे, तिथं पाहता आपण टेकोळे असले तर. मला मागच्या वेळेस तिथं सापडले बा. आणि कवा कवा या इथं राहतं पहा अशा जाग्यानं या त्याची, पण आता ते दिसत पाहू एवढे. आपण काय करत इकडंच पाहू, सापडे सापडे ना तर जाऊ डायरेक्ट वरी वावरात लगे, का नाही. तर मंडळी आता टेकोळे जर सापडले चांगले बा, आहे का नाही. म्हणजे कसं आहे एकदम बेस्ट अशी भाजी करू आपण आज टेकोळ्याची सापडले तर. आणि मंडळी आज खरं म्हणलं तर ना, आज हे पहा आपलं गणपती बसायला आज पाटावर, तर आपल्याला गणपतीचा आणायचा होता मात्र काय आणला नाही, का नाही, म्हणजे मांडला नाही आप, का नाही. तर मांडा मांडा म्हणलं काय मांडणं झाला नाही, का नाही. म्हणजे कसं आहे ते दुसरे काम सरण काय नाहीत, आणि मांडा म्हणलं नाही मांडला बा, जाऊ दे म्हणते. म्हणजे कसं आहे आपल्याला लक्ष्मी मांडायचे आहेत ना, लक्ष्मी मांडायचे म्हणून मांडे ना आम्ही गणपती त्याच्या ना.
तर मंडळी, ते टेकूळे पाहिलं मी, आता टेकूळे सापडतात का नाही कोण आठव तरी पाहू आपण. टेकूळे ते सापडतात पाहू आपण, हे का नाही. तसे असले तर समजा असले तर असले, नाही नसले तर नसले. दिसेल तर खरी, हो का नाही. बघते नाही तेच काढून या इकडं इकडे नाही कुठंच, इकडे नाही तर बघ कुठंच टेकुळे. का मग जाऊ दे, चला आता जातात बरी मग, का नाही. मी कसं म्हणजे भेवाटायला इकडं हिंडायचं खरं म्हणलं तर मराचं गवत आहे, हो का नाही. आणि कसं जरा ही चुकाडा लय राहते अशी गवताना, पहिले तर गरमी झाली नाही, हो ना, त्याच्यामुळं इकडं काहीच नाही सध्या. मला मागच्या वेळेस सापडली होती तेच, है ना. हे पाहिजे तशी ते आमच्या गावचं तळं पहा, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पाहिजे फुल भरलं पा तळ हे. हे का, हे आमच्या गावचं तळ आहे. लय जवळ पाणी आलं आमच्या गावच्या इकडं, का नाही. आणि हे असा आमचा हे खोरा आहे. तर मंडळी, आता शेतातून घरी चाललो पहा, आणि आता एवढा पाऊस चालू झाला, ते लय पाऊस चालू झाला पहा. इथं मी थांबलो होता झाडाखाली, इथे लिंबा झाड एक, आणि याच्या झाडाखाली थांबलो मी, भिजायला जरा जरा म्हणा, पण तेवढं का नाही आता. इकडे लय पाऊस चालू आहे मागं. हे पाय, हे झाड आहे लिंबाचं, हे झाडाखाली थांबलो मी, तरी भिजायलो. हे पाय, त्याची वर झाड आहे पहा, हे का. तर मंडळी, आता आपण शेतातून आलो मी आणि आता एवढा भिजलो मी असाल, लय भिजलो, आता हिवाळ झाली. आता इथं मी चुलीजवळ बसलो पहा तापत लगे. इथं जाळ केला होता पहिलेच, ते पोरसाठी काय काम ते रवा का ते भाजला होता बायको ना, त्यासाठी इथं जाळ केला पहिले. आता बसलो पाहिजे तापत मी. आता तुम्हाला दाखवतो बा, चुलीमध्ये जरासं जाळ राहिलं नाही, ते इथं तिथं चाललाय बा. तरी आपलं जरासं कपडे गिपडे जरा सुकले तर जरा चांगलं होईल का नाही. पहा हे चुलीमध्ये जाळ पहा, जरा जरा आहे जाळीच्यात का नाही. त्यामुळे जरासं फ्लॅश लाईट बंद करतो म्हणून तुम्हाला दाखवतो, जरा दिसेल तुम्हाला. हे बघा, लाईट पहा, जाळ पहा आहे, नेमके नेमके आहे, पण आपलं समजा काम जरा ढकलीच्यात. आता आपण जाळ पुन्हा करू, है का नाही. तर मंडळी, आता वाडको समजा शेतातून येऊ लागलो मी, तेव्हा इथे बँडचा आवाज येऊ लागला बघा गावामध्ये. म्हणजे बहुतेक समजा आमच्या गावाल्यानं सार्वजनिक गणपती आणला का हा का नाही. आपण काय करू, संध्याकाळी जाऊन पाहू ते तशी, हा का नाही. त्या गणपती जागी गणपती केवढा आहे कसा नाही पाहून येऊ संध्याकाळी, हा का नाही. तर मंडळी, आता इकडे मी झोपायलो पहा, आता 9 वाजे रात्रीचे. तर मंडळी, आता आपण काय करू, त्या व्हिडिओ आता इथे सेंड करू. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आता आपण. चला मग गुड नाईट, झोपा मग आता, आहे का नाही.